अंजनगाव तालुक्यातील मुऱ्हादेवी, रहिमापूर, चिंचोली परिसरामध्ये 29 मेचे सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान जोरदार चक्रीवादळाने मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. मुऱ्हादेवी गावातील जिल्हा परिषद शाळेवरील टीनपत्रे तसेच पशुवैद्यकीय रुग्णालयावरील व चिंचोली बुद्रुक येथील टीन शेड उडाले असून जागोजागी मोठमोठाली झाडे पडलेली आहेत. बऱ्याच केळी उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. साधारण सायंकाळी 5च्या दरम्यान मुऱ्हादेवी, वरुडा, रहिमापूर, चिंचोली या परिसरामध्ये जोरदार हवा सुटून पाऊस पडला. चक्रीवादळाने मुऱ्हा येथील जिल्हा परिषद शाळेवरील टीनपत्रे उडाली. हे टीनपत्रे हवेने खूप दूरपर्यंत उडून काही झाडावर सुद्धा लटकलेली दिसून आली, तर काही ठिकाणी मोठमोठ्या विद्युत तारांवर पडल्याने वीज पुरवठा खंडित झालेला आहे. तर दर्यापूर अंजनगाव मार्गावरील झाडे पडलेली आहेत, तसेच दिशादर्शक फलक सुद्धा खाली पडलेले आहेत. यामुळे बऱ्याच केळी उत्पादक शेतकऱ्यांचे चक्रीवादळाने केळींचे नुकसान सुद्धा झाले आहे. मात्र या वादळामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, Anjangaon Surji.